करता आणि ते केस वाळलेत की नाही बघण्याकरता आपल्या गालाला लावून बघायची. आणि ही क्रिया चालू असताना तेवढ्या त्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्माने उद्धव आले. आता हे आल्यात म्हटल्या म्हटल्यानंतर यांचं आदरातिथ्य केलं पाहिजे, कारण अतिथी देवो म्हटलेलं आहे. पण सुभद्रेला उठता येईना, काय करावं, कारण अर्जुन झोपलेला आहे. झोपमोड झाली तर पतीच्या सेवेमध्ये व्यत्यय येईल, पण करावं काय, उठावं कसं इथून? भगवान कृष्ण दारात आलेले, करावं काय? मग ही अवस्था भगवंताच्या लक्षात आली. मग भगवंताने तिला लांबूनच खुना खुणावलं की तू उठ, मी त्या ठिकाणी बसतो आणि तू आतमध्ये जा. मग त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी बसले सुभद्रेच्या जागेवर. सुभद्रा आतमध्ये गेली आणि जसं सुभद्रा करत होती, ते अर्जुनाच्या डोक्यातील केस धरत धरत होती, तसंच कृष्णाने काय केलं, अर्जुनाचं डोकं आपल्या मांडीवरती घेतलं. मग ते केस हातामध्ये घ्यायचे, ते निखाऱ्यावरती धरायचे. जसं सुभद्रा करत होती तसं कृष्ण भगवंत करायला लागले. आणि ही क्रिया सोबत आलेल्या उद्धवाने बघितली. उद्धवाला असं वाटायला लागलं की भगवंताला काय जरा तरी काय कळते काय नाही, जे काम अर्जुनाच्या बायकोला करावं तो हा करतोय, हे काम काय याचं आहे का? कारण कळत ना कळत उद्धवाच्या मनामध्ये माझ्यापेक्षा श्रेष्ठ भक्त दुसरा कोण नाही असं त्याला वाटत होतं. त्याला अहंकार झाला होता उद्धवाला. आणि तेवढ्यात कृष्णाने काय केलं, उद्धवालाच हाक मारली की उद्धवा तू या ठिकाणी येऊन बस, मी जरा आत जातो. आता उद्धव म्हटला आपण करतोय ते करतोय आणि हे काम मला सांगतोय, बरं हे काम काय माझं आहे का? मी कोण आहे? श्रेष्ठ भक्त आहे आणि मी हे काम करावं, पण नाही म्हणू शकत नव्हता, कारण देवाची आज्ञा होती. मग नाही लाजास्तव उद्धव त्या ठिकाणी बसले आणि कृष्ण परमात्मा सुभद्रेकडे गेले. आणि जसं सुभद्रा करत होती, कृष्ण परमात्मा करत होता, तसंच उद्धव करायला लागला. ते बघा, अर्जुनाचं डोकं मांडीवरती घेतलं, अर्जुन झोपलेला आहे, ती केस हातामध्ये घेतली, त्या निख निखाऱ्यावरती धरायची, वाळत की नाही बघण्याकरता गालाला लावायची. ही क्रिया उद्धवानं चालू केली. आणि ही क्रिया चालू असताना त्या ठिकाणी नीरव अशी शांतता होती, पूर्णपणे शांतता होती. आणि त्या शांततेमध्ये त्या उद्धवाला एक आवाज ऐकू यायला लागला, कृष्ण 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 असा आवाज त्या उद्धवाला ऐकू यायला लागला. तर उद्धव विचार करतोय, अर्जुन तर झोपलेला आहे, कृष्णाने सुभद्रा तर आतमध्ये आहे, मी तर काय कृष्ण कृष्ण म्हणत नाही, मग आमच्या व्यतिरिक्त इथं कृष्ण कृष्ण म्हणणारा कोण आहे? त्याच्या लक्षात येईना. मग त्याला शेवटी असं लक्षात आलं की बहुतेक या केसातून नामस्मरण होते की काय असं त्याला जाणवलं. मग बघावं तरी म्हणून ज्यावेळेस ती उद्धवाने केस आपल्या कानाला लावली त्यावेळेस अर्जुनाच्या प्रत्येक केसा केसातून कृष्ण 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 असं नामस्मरण त्याला ऐकू यायला लागलं.
मग मात्र उद्धवाला घाम सुटला की एकतर अर्जुन झोपलेला आहे, गाढ झोपेत आहे, घोरतोय, आणि अशा अवस्थेमध्ये अर्जुनाच्या प्रत्येक केसा केसातून भगवंताचं नामस्मरण ऐकू येतंय. हे बघितल्यानंतर उद्धवाला त्याची लाज वाटायला लागली. त्याला कळून चुकलं की बाबा आपल्यापेक्षाही श्रेष्ठ कोणीतरी आहे. त्यावेळेस उद्धवाला कळालं आणि तेवढ्यात कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले आणि उद्धवाला म्हणाले की उद्धवा आता आपण जाऊया. आणि मग त्यावेळेस त्या ठिकाणी उद्धवाला कळालं की भगवंताने ही क्रिया का केलेली, मला इथं का आणलेलं आहे. त्यावेळेस उद्धवानं भगवंताची माफी मागितली की देवा माझी चूक आहे, मला मान्य आहे, मला शिक्षाच करायची होती ना, तर मला इथपर्यंत का आणलं? त्यावेळेस भगवंत म्हणाले की नाही बाबा, तुझा अपमान करायचा, तुला शिक्षा द्यायचा माझा हेतू नव्हता, पण माझे भक्त कोण आहेत आणि कसे आहेत हे तुला दाखवायचं होतं. दृष्टांत संपला. तर मला सांगा, एक तर अर्जुन झोपलेला आहे आणि अशा झोपलेल्या अवस्थेमध्ये अर्जुनाच्या जर केसातून नामस्मरण होत असेल तर स्वतः अर्जुन किती नामस्मरण करत असेल? याला काय म्हणायचं? सतत नामचिंतन, सततम कीर्तयंतो माम, सतत नामचिंतन करणे. आता अर्जुनाच्या केसातून नामस्मरण होत होतं हे बरोबर आहे, पण ती केस कोणाची होती? त्याचीच होती ना, केसही त्याचीच होती. म्हणून याच्या पुढचा एक दृष्टांत सांगतो. संत चोखोबरायांचा दृष्टांत आहे की चोखोबरायांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अस्थितून, त्यांच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण होत होतं. मग ज्यांच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण होत असेल तर मला सांगा, जिवंत असताना त्यांनी किती नामस्मरण केलं असेल, किती भजन केलं असेल अर्जुनाच्या. बर, याच्या पुढचा पण एक दृष्टांत सांगू शकतो. कसं की एकतर चोखोबरायांच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण ऐकू येत होतं हे बरोबर आहे, आश्चर्यकारक आहे, अलौकिक आहे. पण बाबा ज्याचाने आपला काही संबंध नाही, पण तशा वस्तूंना स्पर्श केल्यानंतर त्या वस्तूतून नामस्मरण होत असेल तर ते स्वतः किती नामस्मरण करत असतील. याच्याकरता जनाबाईंचा दृष्टांत आहे की जनाबाई या नामदेवरायांच्या दासी म्हणे दासी आहेत, त्या दासी म्हणून घेतात बरं का, दासी नाहीत त्या. जसं विद्वान म्हणून घेतात तसं दासी या ते म्हणून घेतात, त्या दासी नाहीत. कोणाच्या दासी म्हणून घेतात? नामदेवरायांच्या दासी. नामदेवरायांचा अधिकार मोठा आहे, त्यांच्या त्या दासी म्हणून घेतात. अशा जनाबाई ज्यावेळेस शेणी वेचण्याकरता जायच्या आणि त्यांच्या हाताचा स्पर्श ज्या ज्या शेणींना व्हायचा त्या प्रत्येक शेणीतून भगवंताचं नामस्मरण व्हायचं. तसंच जगद्गुरु तुकोबरायांचं, ज्यावेळेस तुकोबाराय घरातून बाहेर पडायचे, भामगिरी भंडारा डोंगरावरती जायचे, जात असताना ज्या रस्त्यातून जायचे त्या रस्त्यातील काटे कुटे माती दगड सुद्धा भगवंताचं नामस्मरण करत होते. मग ह्याला काय म्हणायचं? सततम कीर्तयंतो मग, सतत नामचिंतन करणे.
आणि असं नामस्मरण जर आपल्याकडून झालं तर आपल्याला देवाकडे यायची गरज, स्वतः देव कसं सुखे येतो घरा नारायण, स्वतः भगवंत आपल्याकडे येतो, पण नामस्मरण या पद्धतीने झालं पाहिजे, अशा प्रकारे झालं पाहिजे. याला म्हणायचं सततम कीर्तयंतो मा. याच्या पुढचा उपासनेचा प्रकार सांगितलेला आहे कीर्तन. तर कीर्तनाचे प्रमुख तीन प्रकार आहेत, एक गुण कीर्तन, नाम कीर्तन आणि लीला कीर्तन. सगुण उपासना करत असताना या तीनही कीर्तनाला साधू संतांनी मान्यता दिलेली आहे. पहिला आहे ते गुण कीर्तन. गुण कीर्तन म्हणजे भगवंताचा गुणानुवाद करणे, भगवंताचं वर्णन करणे की परमात्मा कसा आहे, तो सगुण साकार रूपामध्ये कसा आला, तो कुठे राहतो, या सगळ्याचं वर्णन करणे म्हणजे गुणानुवाद, गुण कीर्तन. दुसरा आहे ते नाम कीर्तन. नाम कीर्तन म्हणजे केवळ भगवंताचं नामचिंतन करणे. आता वास्तविक पाहता भगवंताचे अनेक नाव आहेत, शास्त्रामध्ये विष्णू सहस्त्र नाम सांगितलेलं आहे, पण आपण एवढे काही घेत नाही. संतांनी असं सांगितलेलं आहे की अनंत अवतार घेशी भक्ता कारण, अनंत अवतार भगवंताचे आहेत. मग इथं आपल्या मनामध्ये एक शंका निर्माण होते की भगवंताचे जर अनेक अवतार आहेत, आता अनेक अवतार आहेत म्हटल्यानंतर भगवंताला प्रत्येक अवतारामध्ये काही ना काहीतरी नाव आहेच ना, काहीतरी नाव त्याला आहेच. म्हणून आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते की आपण कोणत्या भगवंताचं नामस्मरण करावं, आपण कोणतं नामचिंतन करावं. तर या ठिकाणी संतांनी शंकेचे निरसन केलेलं आहे की आपल्या साधू संतांनी आजपर्यंत ज्या नामाचा स्वीकार केला, ज्या नामाचा जप केला, अनुकरण केलं, अनुष्ठान केलं, त्याच नामस्मरणाचं आपण चिंतन करायचं. तुम्ही प्रेमानं कोणत्याही नावाने त्याला हाक मारला तर तो तुम्हाला हो देणार नाही असं नाही, पण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये दोन नामचिंतनाला फार महत्व आहे. कोणत्या? तर एक आहे ते रामकृष्ण हरी, हा वारकरी संप्रदायाचा बीज मंत्र आहे, आणि दुसरा आहे तो ज्ञानोबा तुकाराम, हा वारकरी संप्रदायाचा दिव्य मंत्र आहे. तर काही जणांना शंका निर्माण होते की ज्ञानोबा तुकाराम हे भजन का? तर त्याचा मुद्दा कारण असा आहे की ज्ञानोबाराय हे वारकरी संप्रदायाचे पाया आहेत आणि तुकोबाराय हे कळस आहेत, म्हणून ज्ञानोबा तुकाराम हे भजन आहे. तर याच्या पुढचं अजून सांगतो की आपल्या संप्रदायामध्ये अजून एक भजन प्रचलित आहे की एक बाबासाहेब आजरेकर महाराज म्हणून होऊन गेले, आजरेकर फडाचे मालक, एक महात्मे होऊन गेले. ते ज्ञानोबारायांचे निस्सीम भक्त होते आणि ते एकदा आळंदीला गेले, माऊलींच्या समाधीसमोर दर्शन घ्यायला वाकले आणि डोकं टेकून माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत असताना त्यांना ज्ञानोबारायांच्या समाधीतून एक भजन ऐकू आलं. कोणतं? विठोबा रखुमाई. माऊलींच्या समाधीतून त्यांना ऐकू आलं. त्यावेळेपासून आपल्या वारकरी संप्रदायामध्ये विठोबा रखुमाई हे भजन प्रचलित आहे.
हे असो, पण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये दोन नामाला महत्व आहे, रामकृष्ण आणि रामकृष्ण हरी आणि ज्ञानोबा तुकाराम. आजपर्यंत आपल्या संप्रदायामध्ये जेवढे काही साधू संत होऊन गेले असतील किंवा आता जे सुद्धा जे काही फडकरे असतील, साधक असतील, ते सुद्धा याच दोन नामाचं नामचिंतन करतात, रामकृष्ण हरी आणि ज्ञानोबा तुकाराम. आता इथं भगवंत काय म्हणतात की सततम कीर्तयंतो माम, म्हणजे सतत माझं नामचिंतन करा. आता सतत भगवंताचं नामचिंतन करणं हे सुद्धा एक प्रकारचं कीर्तनच आहे, हे सुद्धा एक प्रकारचं कीर्तन. आता अशा प्रकारच्या सप्ताहामध्ये जे कीर्तन होतात ते अलग आहे. ते एक समाजाला साधू संतांचं वाङ्मय पोहोचवण्याकरता, समाजाला संत कोण होते, देव काय आहे, या गोष्टी करण्याकरता संतांनी कीर्तन ही परंपरा चालू केली. पण या कीर्तनापेक्षा सतत तुम्ही तुमच्या अंतकरणाच्या माध्यमातून जे नामचिंतन करता किंवा भजन करता तेच तुमच्या उद्धाराकरता, आपल्या उद्धाराकरता कारणीभूत आहे. म्हणून गुणकीर्तन म्हणजे भगवंताचा गुणानुवाद करणे, नामकीर्तन म्हणजे भगवंताचं नामचिंतन करणे, आणि तिसरा प्रकार आहे तो लीला कीर्तन. लीला कीर्तन म्हणजे भगवंताने या मृत्यूलोकामध्ये येऊन ज्या काही लीला म्हणून केलेल्या आहेत, आश्चर्यकारक घटना केलेल्या आहेत, त्याचं वर्णन जरी केलं किंवा त्या लीला आपण आपल्या कानानं जरी ऐकल्या तरी सुद्धा भगवंत आपल्यावरती कृपा करतो. एवढं लीलेचं सुद्धा महत्व आहे. आता प्रभू रामचंद्रांनी लंकेला जाण्याकरता वानरांच्या हातून सेतू बांधला, बरोबर? ते काय सोपी गोष्ट आहे का? समुद्रावरती बरं तिथं काय कॉलम आहेत, काय पाया घातलेला आहे, काय भिंत बांधली, काय केलं? काहीच नाही. पण त्या वानरांचा एवढा विश्वास होता भगवंताच्या नामावरती की त्यांना वाटलं की भगवंताचं नाव जर दगडावरती आम्ही कोरलं तर दगड शंभर टक्के पाण्यामध्ये बुडणार नाही, एवढा विश्वास होता. तसंच झालं, आज सुद्धा आपल्याला तो सेतू बघायला मिळतो. मग ही काय लीलाच आहे ना, आश्चर्य आहे. लीलेचं वर्णन केल्या लीलेचं वर्णन केल्यानंतर आपल्या मनामध्ये भगवंताविषयी श्रद्धा निर्माण होत असते, म्हणून लीलेचं वर्णन करावं असतं. आता एकदा ब्रह्मदेव भगवंतावरती रागावले, भगवान कृष्णांच्या वरती रागावले. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. ब्रह्मदेवाने एकदा इंद्राला असं सांगितलं की तू मेघराजाला अशी आज्ञा कर, मेघराजाला, की गोकुळामध्ये एवढा मोठा पाऊस पडायला पाहिजे, मुसळधार पाऊस, की अख्खं गोकुळ वाहून जायला पाहिजे, असं तू कर. मग हे इंद्रानं ऐकलं आणि तशी आज्ञा केली मेघराजाला. त्यानंतर वादळ वाऱ्यासह पाऊस पडू लागला गोकुळामध्ये. हे भगवंताला कळालं, कृष्ण परमात्म्याला कळालं. त्यावेळेस भगवंताने त्या गोकुळवासियांना सांगितलं की मी आहे तोपर्यंत काळजी करू नका. त्यावेळेस भगवंतांनी गोवर्धनगिरी पर्वत उचलला आणि अख्ख्या गोकुळावरती धरला. त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम पावसाचा गोकुळावरती झाला नाही. पण तिथं सुद्धा ज्यांचा परिपूर्ण देवावरती विश्वास होता ते निवांत होते.
पण काही चल विचल चंचल वृत्तीचे ते तेव्हाही होते आणि आता पण आहेत, त्यांचा अजूनही विश्वास नाही भगवंतावर. त्यांना असं वाटायला लागलं की एवढा मोठा गोवर्धनगिरी पर्वत जर आपल्यावरती कोसळला तर काय करायचं, म्हणून त्यांनी आपल्या हातातली काठी त्या पर्वताला खालून लावली, अशी टेकून लावली. आणि त्यातील तर महाभागांना काही जणांना असं वाटायला लागलं की एवढा मोठा पर्वत भगवंताने एकट्याने उचललेला नाही, आम्ही काठी लावल्यामुळे तो उचलला गेला असं वाटायला लागलं. ते भगवंताला कळालं. भगवंत म्हटले बघूया तरी की नेमका पर्वत कोणी उचललाय. त्यावेळेस कृष्ण परमात्म्याने आपली करंगळी थोडीशी खाली घेतली, तर मग काय, एवढ्या मोठ्या पर्वताचा बोजा त्यांना सहन होईल काय, कोसळायला आहे खाली. म्हणजे ज्या काही अशा काही लीला भगवंताने केलेल्या आहेत. एकदा ब्रह्मदेव गोकुळातील सर्व गायी गोपाळ गवळणींचं अपहरण त्याने केलं ब्रह्मदेवानं, आणि त्या सर्वांना चोरून नेऊन आपल्या ब्रह्मलोकात नेऊन ठेवलं ब्रह्मदेवानं. हे भगवंताला कळालं. त्यावेळेस भगवंतांनी प्रतिसृष्टी निर्माण केली, जसं होतं तसं प्रतिसृष्टी प्रति गोकुळ निर्माण केलं. जेवढ्या गायी होत्या तेवढ्या गायी, जेवढ्या गवळणी होत्या तेवढ्या गवळणी, जेवढे गोपाळ होते तेवढे गोपाळ नवीन निर्माण केलं भगवंतांनी. आणि आहे तसा यांचा रोजचा व्यवहार चालू झाला. आणि तिकडे ब्रह्मदेवाला काय वाटलं होतं की मी एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्यांचं अपहरण केल्यामुळे गोकुळामध्ये मोठा हाहाकार माजला असेल, हे बघण्याकरता तो आला. पण बघतो तर काय, त्यांचा आहे तसा व्यवहार चालूच आहे. त्यावेळेस ब्रह्मदेवाला कळून चुकलं की नाही, मला वाटत होतं की मी एकटाच जीवसृष्टी निर्माण करू शकतो, पण असं नाही. त्याच्या नाभी नाभी कमळातून भगवंत ब्रह्मदेवाची उत्पत्ती झालेली, महाविष्णूच्या नाभी कमळातून ब्रह्मदेवाचा जन्म झालेला. अशा ज्या काही लीला भगवंताने केलेल्या आहेत प्रत्येक अवतारातल्या, प्रत्येक युगातल्या, सत्ययुगात असो, त्रेतायुगात असो, द्वापार युगात असो किंवा आजच्या कलियुगामध्ये असो, भगवंताने कलियुगामध्ये सुद्धा भक्तांची सेवा भगवंताने केलेली. पांडवांनी राजसूय नावाचा यज्ञ केला, त्यावेळेस भगवंतांनी उष्टे काढली, पत्रावळी उचलल्या, अर्जुनाची घोडी भगवंतांनी धुली. म्हणजे अशा ज्या काही लीला भगवंतांनी केलेल्या त्या लीलेचं वर्णन म्हणजे लीला कीर्तन. पण आज जो श्लोक घेतलेला आहे या श्लोकाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे नाम नामस्मरणाला महत्व देतात की तुम्ही जर माझं सतत नामचिंतन करत असाल तर जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारणी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीची एकू. या ओळीतला शेवटचा शब्द महत्वाचा आहे महाराज, मीची एकू, मीच, मलाच तुम्हाला शरण आलं पाहिजे. जर तुम्ही मला शरण आलात तर मी काय करतो, तुमचं रक्षण करण्याचं काम मी करतो. याच्या याच्यासाठी सततम कीर्तयंतुमा म्हणजे सतत माझं नाम चिंतन करा असं भगवंत आपल्याला सांगतात. आता याच्यानंतरचा थोडक्यात सांगून जातो. दृढव्रता हा उपासनेचा प्रकार सांगितलेला आपल्याला. दृढव्रता दृढव्रता म्हणजे भगवंताच्या नामावरती भक्तीवरती आपण दृढ राहणे, अढळ राहणे, अटळ राहणे.
नामचिंतन करत असताना मी एक प्रकारचं व्रत घेतलेलं आहे, ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आपण जे इतर व्रत करतोय, सोमवार करतोय, संकष्टी करतोय, एकादशी करतोय, महाशिवरात्र करतोय, हे जे आपण व्रत करतोय या व्रताप्रमाणेच आपण एक नामस्मरण करण्याचं व्रत आपण घेतलं पाहिजे. नाहीतर आपल्याला वेळ आहे तेव्हा केला आणि इतर वेळा सोडून दिला असं नाही. भगवंता भगवंतावरती आपली एवढी निष्ठा असायला पाहिजे की पडता जड भारी नेमा नटळे निर्धारी, कोणत्याही परिस्थितीत त्या व्रतामध्ये खंड पडला नसला पाहिजे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. भगवंता भगवंतावरती एवढी श्रद्धा आपली असायला पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत त्या श्रद्धेमध्ये बाधा येता कामा नये. काय घडेल ते घडो शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे. आणि कधी ना कधीतरी आपला परमार्थ परमेश्वर आपली परीक्षा घेतोच महाराज. कधी ना कधीतरी परमात्मा आपली परीक्षा घेतो की हा मला शरण आलेला आहे, बरोबर आहे, पण याची निष्ठा आणि भक्ती खरोखर अटळ आहे का उगाच कामापुरता आहे. आता इथं सर्वजण प्रवचन आलेले आहेत, कीर्तनला येतात, पण खरोखर प्रवचनला कीर्तनला येतात की जेवायला येतात याचं तो देव परीक्षण करतो, परीक्षा घेतो महाराज. म्हणून निष्ठा पाहिजे. निष्ठेशिवाय परमार्थ नाही. निष्ठा निष्ठी करणारे चालत नाही. परमार्थ हा परमार्थ नोहे लेकुरांच्या गोष्टी असं सांगितलं. परमार्थ हा पोरासोरांचा पोरासोरांचा खेळ नाही. भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, एवढा कठीण परमार्थ आहे. म्हणून दृढ राहता आलं पाहिजे. आपण चांगल्या किमतीचे कपडे घातले म्हणजे आपण फार मोठी परमार्थिक असं होऊ शकत नाही. परमार्थ दिखाव्यासाठी नाही, परमार्थ अंतरंग शुद्धीसाठी. प्रापंचिक जीवनामध्ये तुमचा बाह्य रंग बघितला जातो, पण परमार्थामध्ये तुमचा अंतरंग बघितला जातो. तुम्ही आभाळा एवढे मोठी का असेना किंवा डोंगरा एवढी तुमची संपत्ती संपत्ती जरी असली तरी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. बरोबर महाराज? तुमच्या थोरपणा तुमचा किती पैसा आहे, तुम्हाला किती मान सन्मान याला किंमत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात अध्यात्मशास्त्री इये अंतरंगची अधिकारी, म्हणजे परमार्थ करण्याकरता अंतरंगाना अधिकारी असला पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या हातून परमार्थ होऊ शकत नाही. म्हणून अंतःकरण स्वच्छ पाहिजे, पवित्र पाहिजे, निर्मळ पाहिजे. आणि निर्मळ अंतःकरण असेल तर आपण नामस्मरणावरती दृढ राहू, त्याला म्हणायचं दृढ व्रताहा. याच्यानंतर सांगितलेला प्रकार आहे तो नम, मी थोडक्यात फास्ट सांगतोय महाराज, वेळ नाही आपल्याकडे. याच्यानंतर जो प्रकार सांगितलेला आहे की तो नमसंतश्च माम भक्त्या सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमसंतश्च माम भक्त्या, चौथा प्रकार सांगितलेला. नमसंतश्च म्हणजे काय की भगवंत म्हणतात की तू मलाच नमस्कार कर, माझाच भक्त हो.
असं म्हणण्याच्या पाठीमागे भगवंताचा काय हेतू आहे? आपण एरवी देवाला नमस्कार करत असतो, नाही असं नाही, पण आपली वृत्ती काय आहे की मंदिरामध्ये जो आहे तोच देव आहे, मूर्त रूपाने जो आहे तोच देव आहे, विटेवर जो उभा आहे तोच देव आहे, अशी संकुचित वृत्ती आपल्या मनामध्ये निर्माण आहे, निर्माण झालेली आहे. पण वास्तविक त्याच भगवंताने सांगितलेलं आहे बरं का की वासुदेव सर्वमिती समहात्मा सुदुर्लभः. भगवंत म्हणतात की मी कुठं नाही, विठ्ठल विस्तारीला जनी, जन माणसामध्ये परमात्मा आहे. सप्तही पाताळे भरुनी, सातही पाताळामध्ये भगवंत आहे. विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, या तीनही भुवनामध्ये परमात्मा आहे. विठ्ठल मुनी मानसी, योग्यांच्या मनामनामध्ये भगवंत आहे, सर्वत्र आहे. मग आपली वृत्ती कशी असली पाहिजे की ही जी जीवसृष्टी आहे ती भगवत स्वरूप आहे, हे एक ईश्वरी लीला आहे. या सृष्टीमध्ये झाडाच्या रूपाने परमात्मा आहे, फळाच्या फुलाच्या रूपाने परमात्मा आहे, दगड पाणी आकाश या सर्व ठिकाणी किंवा सकल जीवराशीमध्ये परमात्मा आहे. ही वृत्ती आपल्या मनामध्ये आली पाहिजे. जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. याला म्हणायचं नमसंतश्च माम भक्ते. सामान्य माणसाचं कसं असतं, म्हणजे आपलं कसं असतं की आपण जी वस्तू पाहतोय, एखादी गोष्ट आपण पाहतोय तशीच त्याची आपण ओळख करून घेतोय. पण संतांचं तसं नाही. संत हे प्रत्येक अनुरेणूमध्ये भगवंत आहे अशी वृत्ती त्यांच्या जवळ असते. म्हणून तर नाथ महाराजांनी गाढवाच्या मुखामध्ये पाणी ओतलं. का ओतलं? तर हा गाढव नसून गाढवाच्या रूपाने माझा पांडुरंग परमात्माच आहे ही भावना नाथ महाराजांच्या जवळ होती. म्हणजे उपाधी ज्या वेळेस वर्ज्य करतो, उपाधी वर्जित उपाधी रहित एखाद्या वस्तूकडे आपण पाहतो, त्या वस्तूच्या पाठीमागे कार्यकारण संबंध असलेला कोण आहे की त्याची आपल्याला ओळख होईल. आता आपल्या सर्वसामान्य दृष्टांत द्यायचा म्हटलं तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये टीव्ही आहे, फ्रीज आहे, पंखा आहे, बल्ब आहे. ही वेगवेगळी उपक्रम उपकरणं आहेत. बरं, उपकरणं वेगळी आहेत, पण यामध्ये काम करणारी जी शक्ती आहे ती वेगळी आहे की एकच आहे? एकच आहे. टीव्ही लावायला काय पाहिजे? विद्युत पाहिजे, करंट पाहिजे. फ्रीज चालू करायला काय पाहिजे? करंटच पाहिजे. पंखा लावायला काय पाहिजे? विद्युतच पाहिजे. म्हणजे उपकरणं वेगवेगळी आहेत, पण काम करणारी शक्ती ही मूळ एकच आहे. तसं या जीव सृष्टीमध्ये जीव वेगवेगळे आहेत, उपाधी वेगळे आहेत, पण मूळ एकच आहे. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र लक्ष्मी. म्हणजे एखाद्याने एक शंभर तांब्यांमध्ये पाणी भरलं, भरून ते आपल्या अंगणामध्ये ठेवलं आणि त्याच्यामध्ये जर आपण वाकून पाहिलं तर प्रत्येक तांब्यामध्ये आपल्याला सूर्याचं प्रतिबिंब दिसतं. दिसतं की नाही? मग म्हणून काय शंभर सूर्य आहेत का? नाही, सूर्य हा एकच आहे. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन.
याचा अर्थ सर्वत्र परमात्माच आहे, सर्वत्र ईश्वरच आहे. ही वृत्ती आपल्या मनामध्ये आली पाहिजे. आणि ही वृत्ती, ही भावना ज्यावेळेस आपल्या मनामध्ये येईल त्यावेळेस भगवंत म्हणतात की तुम्ही दुसरे तिसरे कोणी नाही, तुम्ही संतच आहात, संतच आहात. पण ही वृत्ती जोपर्यंत आपल्या मनामध्ये येत नाही तोपर्यंत आपण प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक प्राणीमात्रामध्ये आपण भेद करणार. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची, मती म्हणजे बुद्धी, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. हे विश्वच आपलं आहे, हे जगच आपलं आहे. या विश्वामध्ये विश्वामध्ये माझा परमात्मा ओतप्रोत असा भरून उरलेला आहे. याचा ज्यावेळेस आपल्याला अनुभव येईल, अनुभूती येईल, त्यावेळेस आपल्याला खऱ्या परमात्म्याची ओळख आपल्याला होईल. याला म्हणायचं नमसंतश्च माम भक्त्या. आणि अशा प्रकारे तुम्ही जर माझं सतत नित्य अनन्य भक्तिभावाने जर माझी तुम्ही सेवा करत असाल तर मी काय करतो, तुम्हाला जे काही प्रायश्चित रूपा प्रायश्चित रूपी कर्म जे आहेत, जे काही मागचे भोग आहेत, कर्म आहेत, त्या कर्मातून, त्या प्रायश्चित्तातून मी तुम्हाला मुक्त करतो आणि तुम्हाला शाश्वत स्वरूपाचा मोक्ष प्रदान करतो आणि शेवटी माझ्या चरण कमलामध्ये मी तुम्हाला लीन करून घेतो, असं भगवंत आपल्याला सांगतात. असा एकूण या श्लोकाचा आणि ओळीचा अर्थ मी आपल्या समोर सांगितलेला आहे. जे काही माझ्या मुखातून चुकीचे शब्द गेले असतील ते माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला माफ करा. जे काही चांगले तुम्हाला माझ्याकडून ऐकायला मिळालं असेल तो माझ्या सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद समजून गाठीला बांधा. एवढं बोलून मी थांबतो. आपल्याला कमी वेळ मिळाला, मीच उशीर आलो. जाता जाता एवढं बोलून जाईन की दोन माणसांची या ठिकाणी मला उणीव भासते, ते म्हणजे ज्यांनी मला आळंदीला घातलं ते काका, रमेश काका, त्यांच्यामुळे मी आळंदीला गेलो आणि या संप्रदायामध्ये मी आलो. ते काका आज पाहिजे होते, कारण त्यांनी जर आज हे बघितलं असतं मी प्रवचन करतोय किंवा बापसा मामा आमचे वडील कीर्तन करतात, हे जर त्यांनी बघितलं असतं तर त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं असतं, वर त्यांचा भरून आला असता मला. ते आज पाहिजे होते. आणि तसेच आपले चंदुबा सुद्धा आज पाहिजे होते. पण कसं आहे, तुटला आयुष्याचा दोरा एर वाऊगा पसारा. ज्यावेळेस आयुष्याचा दोरा जर तुट तुटला ना तर इथं कोणालाही महाराज आपल्याला एक मिनिटही राहता येत नाही. ही त्याचीच कृपा समजून फक्त आपण एवढीच इच्छा व्यक्त करू शकतो की चंदुमांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे, त्यांना सद्गती मिळू दे, एवढंच आपण फक्त प्रार्थना करू शकतो. असो, झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. न्यूनते कृते अधिक ते सरते, करून घ्यावे तुमते विनोद. पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली.